नमस्कार, Maharashtra Police News 24 मध्ये आपले स्वागत आहे. जीवनाचा आनंद कैलास पर्वत मान सरोवरावर, महेंद्र शेठ घरत यांचा अनुभव. कामगार नेते म्हणून ओळख असणारे आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर कामगार चळवळीत मोलाची भूमिका बजावणारे महेंद्र शेठ घरत यांनी नुकतीच कैलास पर्वत व मानसरोवर यात्रा पूर्ण केली आहे. या यात्रेबाबतचा आपला अनुभव त्यांनी संवाद साधताना मांडलाय. महेंद्र शेठ घरत हे आयुष्यभर कामगारांच्या प्रश्नांसाठी लढणारे, त्यांच्या हक्कांसाठी झगडणारे, शेकडो कुटुंबांचे जीवन उजळवणारे व्यक्तिमत्व आहे. कामगारांसाठी न्याय मिळवून देणे, रोजगाराच्या संधी वाढवण्यासाठी प्रयत्न करणे, तसेच समाजातील वंचित घटकांना योग्य तो आधार देणे या भूमिकेमुळे त्यांची कामगार नेते म्हणून स्वतंत्र ओळख आहे. कैलास मानसरोवर यात्रेतील अनुभव सांगताना महेंद्र शेठ घरत म्हणाले, प्रत्येकाने आपल्या जीवनामध्ये ही यात्रा एकदा तरी नक्की करावी. जीवनाचा खरा आनंद उपभोगणे म्हणजे काय हे या यात्रेतून उमगते. कैलास पर्वताचे अप्रतिम दर्शन, मानसरोवर तलावाची शांती आणि निसर्गाशी झालेला संवाद हा आध्यात्मिक आणि आत्मिक उन्नतीचा खरा अनुभव आहे. त्यांच्या मते ही यात्रा म्हणजे केवळ धार्मिक किंवा आध्यात्मिक प्रवास नसून जीवनाला नवी ऊर्जा, नवी प्रेरणा देणारा मार्ग आहे. आयुष्यातील संघर्षांना सामोरे जाताना धैर्य, आत्मविश्वास आणि सकारात्मकता निर्माण करणारी ही यात्रा प्रत्येकाने एकदा नक्की अनुभवावी असे आवाहन त्यांनी केले. कामगार नेते म्हणून सामाजिक कार्यात सातत्याने पुढाकार घेणाऱ्या महेंद्र शेठ घरत यांच्या या यात्रेमुळे त्यांच्या व्यक्तिमत्वात आध्यात्मिक आयामही समोर आला आहे. समाजासाठी धावणारे, कामगारांच्या हक्कासाठी झटणारे आणि आता जीवनाचा आध्यात्मिक आनंद अनुभवणारे महेंद्र शेठ घरत हे खऱ्या अर्थाने प्रेरणादायी व्यक्तिमत्व ठरले आहे.
दिव्य आहे, कारण आपण कैलासाला कोण जातात तर ज्यांना मोक्ष प्राप्त करायचा आहे. जसं आपण जैनांचे पहिले तीर्थंकर, त्यांचा निर्वाण ते झाला. अनेक लोक पूर्वी साधू संत हे कैलास मानसरोवर जायचे आणि ते पुन्हा परत यायचे नाही. तर ही यात्रा अतिशय कठीण आहे. 2018मध्ये मी सपत्नी केली होती. मला फार कुतूहल होतं का मी जग फिरलो, सगळे जगातले 70 देशामध्ये गेलो होतो, कैलासला जायचं आहे. पण एवढी त्याच्या यात्रेबद्दल भीती आहे का माणूस डेअरिंग करायचा प्रयत्न करत नाही. आता आता राजू आमचा बसला आहे, अशी लोकांनी तिथं जाऊन हरकत नाही तर पुन्हा पुनर्जन्म चांगला होऊ शकेल असं मला वाटते. तर ही तिथं 14,500 फुटावर आपण प्रवेश होतो नेपाळ मार्गे गेल्यानंतर. आणि तिथं गेल्यानंतर ॲक्लमायडेशन होत नाही आपल्याला, श्वासोच्छ्वास म्हणजे एक शूज घातला आपण तर दुसरा शूज घालला 5 मिनटं ब्रेक घ्यावा लागतो, 5 मिनटं चाललो तर चालता येत नाही. आणि अशातून आपण ते, परंतु ते तिथं गेल्यानंतर तिथं हरवून जातो. जसं यमद्वाराला फेरी मारली आपण का आपल्याला नेण्यासाठी यम येत नाही, देव येतो, अशी आख्यायिका आहे. आणि मग स्टार्ट होतो पहिला 14 किलोमीटरचा हे आहे, सुंदर असं पर्वतराजी आहे, कुठेही झाड फुल पान दिसत नाही आहे, मोठे मोठे नदीचे प्रवाह बर्फातून सर्व हिमनद्या उतरत असतात तिथं. आणि मग कैलासाचं दर्शन सुंदर होतं. याक आहे जो आपण आहे प्राणी, आपण नुसतं भूगोलामध्ये तुम्ही वाचले किंवा चित्र पाहिलं असेल ते दिसतात, मेंढ्या दिसतात, रानटी गाढवं दिसतात, अनेक चिमण्यांचे तर अनेक प्रकार त्याच्यामध्ये आहेत, मोरसुद्धा तिथं आहेत, म्हणजे पक्षी सर्व आहे त्याच्यामध्ये म्हटलं. आणि मग जातो आपण 14 किलोमीटर गेल्यानंतर 14 किलोमीटर झाला का पहिला खरं डेरापूकमध्ये पोचतो. आणि जिथं नॉर्थ फेस म्हणजे त्यांचं जे उत्तर मुख जे आहे ते कैलास अतिशय सुंदर दिसतं आणि तिथं भव्य दर्शन होतं. ते झालं का आपल्याला पुन्हा पुढं जायचं असतंय. ती रात्र जर काढली का आपण झालो, पण तिथं नुसतं जोरदार पाऊस आहे, बर्फ पडतोय, काय होईल माहीत नाही. 5 मिनिटात दिसेल कैलास पर्वत तर पुन्हा दिसेल माहीत आहे, नशीब लागतं. कारण मानसरोवर पूर्ण करतो आपण, मानसरोवरची परिक्रमा करतो, जिथं देव आंघोळीला येतात त्याचं पवित्र जल अंगावर आपण शिडकावा करायचा असतो आणि आपण तिथून आपण आपल्या परिजनासाठी ते मानसरोवरचं जल घेऊन यायचं असतं. आणि मग जो टप्पा सुरू होतो 22 किलोमीटरचा डेरापूकरून पुढं जुतुरपूककडं, तो अतिशय डेंजर आहे, कारण तो 18,000 फुटावर उंच. पण त्याच्यावर वरती गेल्यानंतर गौरीकुंडाचं दर्शन होतं, जिथं गौरी म्हणजे आपली पार्वती त्यांचं आंघोळीचं जे स्थान सांगितलं जातं ते अतिशय सुंदर विहंगम दृश्य आहे. पण ते चालताना फार त्रास आहे, चालताना त्रास आहे, घोड्यावर गेला तर त्रास आहे. आणि त्याच्यामध्ये तो टप्पा पार पडला का मेजॉरिटी पहिली यात्रा फक्त कैलास पर्वत त्या डेरापूकपर्यंत दिसतो नॉर्थ फेस, नंतर दिसत नाही. मग ते पुन्हा एकदा दार्चिनला उतरल्यानंतर त्याचं दर्शन होतं. हा 22 किलोमीटरचा टप्पा अतिशय कठीण आहे. ते झाल्यानंतर यात्रा होऊन जाते. मग तिसऱ्या दिवशीचं आहे तुझं तुरपुकून आपण मणिकरणपर्यंत जातो. आणि अशा प्रकारे 54 किलोमीटरची यात्रा आहे, कठीण आहे.
मानसिक तयारी पाहिजे. अक्लेमेटेशन होत नाही, झोप येत नाही आणि अनेक गोष्टी आहेत. जेवणाची इच्छा होत नाही, डोकं दुखते, उलट्या होतात, अनेक गोष्टी आहेत. पण शेवटी देवावर भावना असेल तर यात्रा पूर्ण होते. आणि मला दुसऱ्या वेळेला ही संधी मिळाली, आम्ही जाऊन आलो. अनेक लोक बोलले एकदा आले तर, बोलले एकदा आल्यानंतर त्यावेळेला मला फार अडचणीत होतो. मी 2014चं मी इलेक्शन हरलो होतो, फार मोठं डेप्ट होतं माझ्यावर, 3-4 होतं. आणि कैलासला नंतर एवढा जीवन बदलला का हजारो लोकांना मी मदत करू शकलो फायनान्शियल. मी निवडणूक न लढण्याचा निर्णय त्याच वेळेला घेतला. परंतु मी समाजासाठी जीवन, शेवटी आपलं जीवन आहे ते दुसऱ्यासाठी असलं पाहिजे. कर्मवीरांच्या संस्थेत आम्ही शिकलेलो आहोत का जर आपल्याला आपल्या ताटात भाकरी असेल ना, समोरचा उपवास असेल तर अर्धी भाकरी दिली पाहिजे. आणि हे करताना शेकडो मंदिरांना पैसे दिले, गोरगरिबांना दिले, आजारांना देतो, अनेक संस्थांना देतो. त्याच्यामध्ये मला द्विगुणित असे त्यांनी परत फेड. म्हणजे मी राहतो सुखकर्तामध्ये बाप्पाचं घर आहे, त्याचा मी आम्हाला आहे, त्या भांडार त्याचा आहे आणि तो सगळं चांगलं करतो. म्हणून मी कैलासला पुन्हा आयुष्यात माणसानं कैलास एकदा करावं असा माझा सल्ला आहे. आणि अतिशय म्हणजे कैलासला गेल्यानंतर कैलाशी होतात. जसा हज मुस्लिम धर्मामध्ये हजला गेल्यानंतर हाजी म्हणतात, तसं कैलास पूर्ण केल्यानंतर कैलाशी म्हणतात. दोन वेळा डबल कैलाशी होण्याची मला भाग्य ते सुखकर्ताच्यामुळे मिळालं किंवा सर्वजणांचे आशीर्वाद मिळालं. तर एक सुंदर यात्रा आहे, कठीण यात्रा आहे, पण अशक्यसुद्धा करण्यासारखी नाही आहे, ती होऊ शकते. ती इच्छाशक्ती माणसाकडे असली पाहिजे.